तर पुण्यातल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी पुन्हा एकदा आपण जाणार आहोत आपले प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडे. ते थेट पुण्यावरून पुन्हा एकदा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. निलेश, पुण्यातली परिस्थिती ही बिकट होत चालली आहे. त्यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी देखील काही आदेश दिलेले आहेत प्रशासकीय अधिकाऱ्यांना, राज ठाकरेंनी देखील काही निर्देश दिलेले आहेत. तुमच्याकडे काय अधिक माहिती आहे?
त्यांच्या बाजूने घ्या, त्यांच्या बाजूने.
मार सरळ, तू मार.
सरळ मार, सरळ. हा.
मार तू.
खरं तर या ठिकाणी आता जे पुण्याचे जे फायर ब्रिगेड आहेत ते या ठिकाणी सोसायटीमध्ये पाण्यामध्ये जाऊन जे सोसायटी आहेत त्या सोसायटीमधल्या लोकांना विचारपूस करतात आहेत. मी या ठिकाणी आपण पाहतोय की पाण्यातनी जाऊन लोकांना विचारपूस केली जाते आहे. काही मदतीची गरज आहे का, काय गरज आहे का, याची सगळी पूर्णपणे या ठिकाणी चौकशी सुरू आहे.
हे अनाउन्समेंट केलं दे इकडे.
एवढंच नाही तर खबरदारीचा आवाज सुद्धा या ठिकाणी दिलेली जाते आहे.
सर्व नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की खडकवासला धरणामधून 35,000 क्युसेसने पाणी सोडलेले आहे.
तुम्ही या ठिकाणी बघताय की
पाण्याची पातळी वाढत चाललेली आहे. नागरिकांनी खबरदारी घ्यावी. आवश्यक असल्या तर खाली कुणाला यायचं असलं तर मदत आमची आहे. बोट घेऊन आलेलो आहे आम्ही. धरण क्षेत्रामध्ये भरपूर पाऊस पडत असल्यामुळे विसर्ग आणखीन जास्त वाढण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी.
नक्कीच या ठिकाणी पाहताय की एक लष्कराची पण एक बोट आहे आणि फायर ब्रिगेडची पण एक बोट आहे. ती या दोन्ही बोटच्या माध्यमातून हा संपूर्ण परिसर आहे. या परिसरामध्ये शोधकार्य सुरू आहे. प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन अशी विचारपूस केली जाते की काय मदत आहे का, मदत तुम्हाला गरजेची आहे का. आणि या परिसरामध्ये तुम्ही पाहताय जवळपास डोका एवढं पाणी झालेलं पाहायला मिळतंय. एवढंच नाही तर या बी विंग जी सोसायटी आहे या सोसायटीच्या पहिल्या मजल्यापर्यंत पाणी आलेलं पाहायला मिळतंय. पूर्णपणे ही सोसायटी रिकामी केलेली आहे. या सोसायटीतले जे काही लोक आहेत ते आता दुसऱ्या मजल्यावर गेलेले आहेत आणि या ठिकाणी बोटीतून लोकांना सतर्क राहण्यासाठी मदत करण्यासाठी या ठिकाणी फायर ब्रिगेडच्या माध्यमातून मदत कार्य या ठिकाणी सुरू आहे.
नक्कीच निलेश, दरवर्षी mumbai मध्ये जी परिस्थिती असते ती आता पुण्यामध्ये पाहायला मिळते. त्यानंतर मुख्यमंत्री आणि राज ठाकरेंनी देखील काही निर्देश प्रशासनाला दिलेले आहेत, त्याविषयी काय अधिक माहिती मिळते का?
खरं तर राज ठाकरेंनी चार मुद्द्यावर या ठिकाणी नागरिकांनी संवाद साधलेला आहे.
सर्व नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की खडकवासला धरणातनं 35,000 क्युसेसने पाणी सोडलेले आहे.
पहिली गोष्ट होती ती या परिसरामध्ये जे पुराचं पाणी शिरलं आहे त्या पाणी शिरल्यामुळं ज्या लोकांच्या गाड्या वाहून गेलेल्या आहेत त्या गाड्यांचं नुकसान भरपाई मिळावं.
धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस होत असल्यामुळे पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता आहे.
एवढंच नाही तर या परिसरामध्ये जे ब्ल्यू लाईन रेषा आहे त्या रेषेबाबत ही मुख्यमंत्र्यांनी तातडीचे आदेश दिलेले आहेत.
नागरिकांनी सतर्क राहावे आणि दक्षता घ्यावी. मदत हवी असल्यास संपर्क साधावा.
तर या ठिकाणी जे लोकांची इन्शुरन्स आहेत इन्शुरन्सबाबत ही तातडीने काम करावं, या गोष्टी आहेत त्या राज ठाकरेंनी या ठिकाणी लोकांना येऊन सांगितलेल्या आहेत. आणि एवढंच नाही तर मुख्यमंत्र्यांनी तातडीचे आदेश दिलेले आहेत, त्यानुसार या ठिकाणी NDRF नाही लष्कर या ठिकाणी दाखल झालेला आहे. तर पूर्णपणे या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे, जेणेकरून पुण्यातले एकतानगर जे लोक आहेत त्या लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये या अनुषंगाने या ठिकाणी कार्यरत सुद्धा आहे. मात्र या ठिकाणी आताची परिस्थिती पाहिलं तर आणि प्रचंड वादळ आहे. खडकवासला धरणातून विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे, त्यामुळे या ठिकाणी लष्कर आणि फायर ब्रिगेडच्या माध्यमातून बोटीच्या साहाय्याने या ठिकाणी शोध कार्य सुरू आहे.
बिलकुल. निलेश, तुम्ही पुण्यामध्ये आहात, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे.
बसा तुम्ही.
अतिशय धोकादायक ते ठिकाण आहे, त्या ठिकाणी वातावरण अतिशय बिकट पाहायला मिळत आहे. फायर ब्रिगेडच्या बोटीमध्ये तुम्ही आता बसलेला आहात, लष्कराची बोट देखील त्या ठिकाणी पाहायला मिळते आणि एवढ्या अवघड ठिकाणी तुम्ही आहात. Zee 24 तासचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही तिथे उपस्थित आहात आणि प्रेक्षकांना तिथली बित्तम बातमी सांगत आहात, त्याबद्दल तुमचे अगदी मनापासून आभार. तुमच्याकडे आम्ही पुन्हा एकदा येणार आहोत.
Zee 24 taas.